नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. भालर वसाहत ते लाठी गावाला जोडणाऱ्या मुख्य रस्त्याच्या दुरावस्थेच्या पार्श्वभूमीवर लाठी भालर वसाहत ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट राहुल खारकर यांच्या नेतृत्वात स्थानिक लाठी गावातील नागरिकांनी वेल्हाळा बाजार रोडवर 4 तास वाहतूक थांबवून रास्ता रोको आंदोलन केले. वेकोली प्रशासनाच्या विरोधात हे आंदोलन पुकारण्यात आले होते. जोपर्यंत रस्ता प्रश्न वेकोली प्रशासन सोडवित नाही, तोपर्यंत आंदोलन असा इशारा यावेळी ॲडव्होकेट राहुल खारकर व गावकऱ्यांनी दिला.
देत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. अरे, कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
अत्यंत गंभीर आणि जिव्हाळ्याच्या प्रश्नाला घेऊन एकत्रित जमलो आहोत. तो म्हणजे भालर वसाहत ते लाठी या दोन गावांना जोडणारा मुख्य रस्त्याची जी दयनीय अवस्था आहे आणि वेकोली प्रशासनाकडून जे सातत्याने दुर्लक्षाची भूमिका घेतलेली आहे, त्यामुळे आज आम्ही इथे रस्ता रोको आंदोलन करत आहोत. खरं तर 25 वर्षापासून लाठी आणि भालर वसाहत ही 25, 27 वर्षापासून संयुक्त ग्रामपंचायत असून मागील 5 वर्षापासून वेकोली प्रशासनाला सातत्याने पाठपुरावा करतो आहे, परंतु कुठल्याही प्रकारच्या यांनी इस्टिमेटच्या पलीकडे किंवा प्रपोजलच्या पलीकडे यांनी कधी प्रायोरिटी देऊन या गावासाठी जो जोड रस्ता आहे हा कधी मागील 15 ते 20 वर्षापासून झालेला नाही. आपण जर बघितले तर या रस्त्याला 2-2 फुटाचे गड्डे पडले आहे. त्याचसोबत जो आवागमन करणारा जो मोठ्या प्रमाणात जी लोकसंख्या आहे ती प्रामुख्याने वेकोली कर्मचारी मोठ्या प्रमाणात आहे, विद्यार्थी आहे, त्याचसोबत शेतकरी, शेतमजूर ह्या लोकांचे आवागमन मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे हा रोड तात्काळ करून देण्यात यावा ही माझी वेकोली प्रशासनाला विनंती आहे. कारण येणाऱ्या 5 ते 6 महिन्यात हा रोड नाही झाल्यास तर हा आता आमचा जो रस्ता रोको आंदोलन आहे हा एक ट्रेलर होता. आणि निश्चितचपणे एक आणखी सांगू शकतो की जो रस्ता आहे, जोड रस्ता, हा जोड रस्ता अत्यंत दयनीय झाला आहे. म्हणजे 2-2 फुटाचे गड्डे म्हटलं तर असं आपल्याला लक्षात येईल की 2-2 फुटाचे गड्डे तर आहेच, परंतु ते सातत्याने 5 वर्षापासून तसेच गड्डे आहे, त्याला दुरुस्ती करण्यात आली नाही किंवा त्याचे नूतनीकरण करण्यात आले नाही. त्यामुळे रस्ता प्रचंड खराब झालेला आहे. त्यामुळे तात्काळ वेकोली प्रशासनाच्या वतीने CSR फंडातून असो किंवा तत्सम कुठल्याही योजनेतून असो हा तात्काळ रोड करून देण्यात यावा ही अंताची वेकोली प्रशासनाला माझी विनंती आहे.
आम्हाला खूप सारे गड्डे पडलेले आहे आणि शेतीसाठी आणि जे काही कर्मचारी आहे आपले, यांच्यासाठी आम्ही इथं आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तरी आम्हाला लवकरात लवकर हा रोड करून द्यावे अशी आमची अपेक्षा आहे.
आमचे पोरं जेव्हा म्हणलं तेव्हा कामाला येते, तर रोड असा खूप खराब आहे, त्याच्यासाठी खूप त्रास होते रोड यासाठी नाही का.
डवरे, लाठी या गावातील एक युवक. आज आम्ही सर्व गावकरी इथे जमलो आहे, कारण की गावातील एक हा जोडणारा जो रस्ता आहे अत्यंत दुर्दैव त्याची अवस्था झालेली आहे. येत जात असताना मोठमोठाले खड्डे पडलेले आहे. प्रत्येक व्यक्तीला खूप दुःखद इजा होऊन राहिलेली आहे. तर आमची सर्वांची गावकऱ्यांची अशी एक मागणी आहे वेकोली प्रशासनाला की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्ती करून द्यावा. तसेच आज रोजी इथे आम्ही आंदोलन केले, सर्व गावकरी इथे आज उपस्थित आहे, परंतु कुठलाही अधिकारी येथे येऊन आम्हा गावकऱ्यांची समस्या समजून घ्यायला कोणी तयार नाही आहे. आज रोजी आमची अशी परिस्थिती झालेली आहे. आमचा गाव हा दत्तक आहे, ग्रामपंचायत याला WCLला जुळलेली आहे कॉलनीला, परंतु तरीही कुठलाही अधिकारी इथे येऊन आमची तपास काय म्हणतो आमची समस्या इथे समजून घ्यायला तयार नाही आहे. आज रोजी पोलीस प्रशासन इथे आलेलं आहे. पोलीस प्रशासन आमच्यावर कुठेतरी दबाव टाकण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आम्ही सर्व नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी या रस्त्याने जात येत असताना एवढा त्रास होत असतो आम्हाला, तर आम्ही कुणाला सांगायचं? आज आमची सर्व गावकऱ्यांची एकच इच्छा आहे की या रस्त्याचे काहीतरी लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि आम्हाला नवीन रस्ता तयार करून द्यावा, हीच आमची सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे. धन्यवाद.
भालर आणि लाठी हे गट ग्रामपंचायत असून आणि ज्या पद्धतीनं इथं लोक दुधाचा व्यवसाय करतात आणि भाजीपाल्याचा व्यवसाय करतात, आठवडी बाजाराला इथं येतात, अशी ह्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. आणि कोणत्या जे विद्यार्थी आहे, जसे ह्या इथं ग्राउंड असल्याने खेळा म्हणजे एक्झरसाईजला येतात, पण त्यांनासुद्धा एवढी तकलीफ होतात का कयोकाचे असे नुकसान झाले आहे का दुधाची गाडी घेऊन सुद्धा पडली आहे, त्यांचे पूर्ण दूधसुद्धा हे होऊन गेलं आहे, कोणाचे भाजीपालेसुद्धा पडले आहे आणि ती उदरनिर्वाहासाठी इथं येतात, त्यांचंसुद्धा असं आहे. तर त्याला आमची एकच गावकऱ्याची एकच विनंती आहे की इथून हा रोड त्यांनी करून द्यायला पाहिजे.
बेलाडा बाजार रोडवर आंदोलन सुरू असल्याने कोळसा खाणीत कामावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांचा रस्ता गावकऱ्यांनी रोखला. यावेळी वेकोली प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली. यावेळी वेकोली अधिकाऱ्यांनी हा रस्ता वेकोली बनवून देणार नाही असे म्हटल्याने आंदोलनस्थळी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
रोड का देखिए, रोड का इतना हमारा रास्ता नहीं है इतना बड़ा। आपसे मेरा निवेदन है कि आप लोग यहाँ से चले जाइए।
आप पूरा रोड बोल रहे हैं ना, पूरा पूरा रोड नहीं हो सकते?
नहीं, पूरा नहीं, दो टर्म में नहीं कर सकते, हम नहीं कर सकते हैं ये रोड को।
दो टर्म में क्यों नहीं हो सकता ये बताइए ना। क्यों नहीं कर सकते वो बताइए ना।
बताइए। देखिए, हमारा WCL का रास्ता नहीं है, एक चीज़ है।
गांव जो हमारा है सर, वो WCL को दत्तक है। हाँ? और इस गांव के नाम से जो है, जो जमीन है इस गांव की, वो WCL को दी वाली है। तो ये WCL का कर्तव्य बनता है, उसकी जिम्मेदारी बनती है कि उस गांव को जो बेसिक सुविधा होती है, जो रास्ते की, हम लोग आपको लाइट नहीं मांग रहे, पानी नहीं मांग रहे, हम बोल रहे हैं।
सर आप है कौन? पहचाने नहीं मैं।
मैं RK Singh, area personnel manager. हाँ।
अच्छा,
तो GM sir नहीं आए?
इसलिए और इसके बाद में आपसे आपने जो लेटर दिया उसका जवाब भी हम दे चुके हैं कि नहीं कर सकते हैं। उसके बाद में
अरे जीएम साहब ने मेरे को बोला है कि हम करके देंगे और उसका प्रपोजल भेजा, एस्टिमेट भेजा, ये भी बोला। अभी कुछ दिन, ये 2-4 दिन पहले बैठक हुई तुराले साहब के साथ, उन्होंने मेरे को बोला कि ये एस्टिमेट जो है ये मंजूर नहीं हुआ, प्रपोजल जो है मंजूर नहीं हुआ हेडक्वार्टर से। हेडक्वार्टर से क्यों मंजूर नहीं हुआ? क्योंकि आपकी प्रायोरिटी दी नहीं आपने। आप बोल रहे हैं हमारे अधिकार में नहीं, जीएम बोल रहा है हमारे अधिकार में है। एक तो आप सीधा उनको बुलाइए ना, फिर उनसे चर्चा करें।
नहीं, देखिए, प्रायोरिटी कैसा नहीं, देखिए जो भी सीएसआर होता है।
वातावरण चिघळण्याचे चिन्ह असताना वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर यांनी रास्ता रोको आंदोलनाला भेट दिली आणि वेकोली अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी वणी नॉर्थ एरियाचे जीएम यांच्याशी फोनवर चर्चा करून वेकोलीच्या फंडातून हा रस्ता बनवून देण्याची मागणी केली. वेकोली प्रशासनाने येत्या 3 ते 4 महिन्यात या रस्त्याचे खडीकरण करून देण्याचे लेखी आश्वासनानंतर रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात लाठी गावचे गावकरी सहभागी झाले होते. यावेळी शिरपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार माधव शिंदे व पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
जितना अपने से होता है डब्ल्यूसीएल से उतना आपका भी सहयोग हो ना, और बाकी जो भी लगेगा वो अपन एमडीएफ फंड हो गया, माइनिंग फंड जो भी है उससे अपन करवा लेंगे। लेकिन इनका कहना है थोड़ा सा दो शब्द उसमें लिख के दो कि हमको ये 2-3 महीने में हम करके देंगे करके। और नहीं, कैसा रहता वो सब बात है, अपनी बात ठीक है, लेकिन उन्होंने क्या हो गया, अभी 5-6 लेटर दिए, वो 6 लेटर पे एक भी उसका अपन ने आंसर दिया नहीं उन्होंने। हाँ नहीं, एक आप लाठी भालर रस्त्यासाठी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन या सकाळ 6 वाजेपासून या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीनं होत होतं आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांना या रस्त्याचा खूप समस्या होती, रस्त्यात गड्डे खूप पडले होते आणि त्यांनी वेळोवेळी WCLला पत्र देऊन त्यांना म्हटलं की आम्हाला या रस्ता करून द्या, परंतु आजपर्यंत त्यांनी या रस्त्यावर लक्ष घातलं नाही. परंतु आज या ठिकाणी उपोषणकर्ते रस्ता रोको केला तेव्हा त्यांनी या रस्त्याच्या बाबतीत सगळ्या मागण्या पूर्ण केल्या आणि 2-3 महिन्यात त्यांनी या रस्ता खडीकरण करून देऊ किंवा त्याला ज्या पॅचेस आहेत ते पॅचेस करून देऊ आणि येणाऱ्या काळात याचं एस्टिमेट करून खनिज विकास निधी असो की इतर WCLचा कोणत्या फंडातून आपण तो रस्ता करून देऊ असं आश्वासित GM Reddy साहेबांनी केलं. या ठिकाणी फुलोरे साहेब यांनीसुद्धा आज या पॅचेसच्या संदर्भात लेखी यांना निवेदनाद्वारे लेखी कळवतील, ते लेखी लिहून देतील आणि त्याच्यामुळे आणि ह्या सगळ्या गोष्टी मान्य झाल्यामुळे आज हे उपोषण या ठिकाणी थांबवण्यात येत आहे, रस्ता रोको या ठिकाणी थांबवण्यात येत आहे. या सर्वांचं मी या WCLचे अधिकारी आणि उपोषणकर्त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी एक म्हणजे शांततेत हा रस्ता रोको केला. कोणालाही त्रास, गावकऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना कोणालाही त्रास न देता त्यांनी हा रस्ता रोको केला आणि या मागण्या WCLच्या सर्व अधिकाऱ्यांना मान्य केल्या. त्याबद्दल मी त्यांचंसुद्धा या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि हा लवकरात लवकर हा रस्ता गावकऱ्यांच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या समस्येच्या दृष्टिकोनातून, त्यांना जाण्याच्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर करून द्यावा, एवढी त्यांच्याकडून मी अपेक्षा बाळगतो.